हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर अचानकच आमचे पुण्यावरून धीर आले आणि म्हटले अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी जायचे. तर आम्ही सगळी फॅमिली निघालो आहे स्वामींना. चिवताय ओम. बघा ताईचं पण आवरलेलं आहे. आत्ता वाजलेलं आहे रात्रीचे सव्वा आठ. तर शुभेच्छा द्या, आमचा प्रवास सुखकर आणि आनंदही व्हावा ही स्वामीचरणी प्रार्थना. आता निघालोय स्वामींना, तसं तुळजापूर करणार आहे. बघूया आता कुठं कुठं देवस्थान होतं, किती होतं ते.
हाय.
तर अचानकच आमचे धीर असतात पुण्याला, त्यांचा फोन आला, म्हटले स्वामींच्या दर्शनासाठी आपल्याला जायचं आहे. तर गुरुपौर्णिमेला आम्हाला जाणंच झालं नाही, कारण खूप गर्दी वगैरे असते आणि वेळ पण नाही मिळाला. तर चला स्वामींच्या मनात आहे आज स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे आम्हाला. तर खूप उत्सुकता आहे स्वामींच्या दर्शनासाठी. तर सगळं आवरून निघालो आहे. बाप्पू आहेत, आबा आहेत, अजून आमचे पाहुणे वगैरे घरी आहेत दुसरे, एक बाप्पूचे मित्र येणार आहेत. तर ते बापूंना चला म्हटलं, बाप्पू काय आले नाही. तर आता आम्ही निघालो आहे, तर तुळजापूरला निघालो आहे. तर तुमच्या दाजी पीठ घेत आहेत, पीठ मीठ लागतं. तर बघा इथं चाललंय पीठ भरायचं गिरणीमध्ये. परवा दिवशी दळण केलं होतं मी. तर तुळजापूरला ताटं वगैरे भरावं लागतात, तर पीठ घ्यावं लागतं. तर पीठ आणि मीठ घेतलेलं आहे. बाकीचं काही माळ घेतलेली आहे कवड्यांची, बरंचसं असं जे काही लागते आपल्याला. आमच्या झाडालाच नारळ होते, ते नारळ पण घेतलेले आहेत स्वामींना आणि तुळजापूरला. आणि इकडचं किचन वगैरे सगळं क्लीन आवरलं वगैरे. जातानाच थोडंसं बाहेरच जेवणार आहे.
हो का, अजून एक नारळ
हाताने नाही टाकायचं, नको जास्त नाही घ्यायचे.
बस बस.
तर चला मग आता निघालोय स्वामींच्या दर्शनासाठी. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर स्वामींचं दर्शन घ्या, व्हिडिओ कंटिन्यू करा.